नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्रज्ञा भगत, आपला आवाज मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर तालुक्यात संपूर्ण दारूबंदी व्हावी यासाठी क्रांतीदिनानिमित्त क्रांतिवीर प्रतिष्ठान, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, शेतकरी संघटना, किसान संघ, पतंजली योग समिती आदी संघटनांच्या वतीने 1 लाख सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली आहे. शिरूर शहरात अवैधरित्या होत असलेली दारू विक्री तसेच नियम डावलून सुरू असलेल्या दारूच्या दुकानांवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. याचप्रमाणे दारूबंदीसाठीचे निवेदनही पोलीस निरीक्षक दयानंद गावडे यांना देण्यात आले. यावेळी ह.भ.प. बंड्यातात्या कराडकर, माजी आमदार सूर्यकांत पलांडे, घोडगंगा सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष प्रकाश पवार, शिरूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सुवर्णा लोळगे, माजी नगराध्यक्ष रवींद्र ढोबळे आदी मान्यवरांसह नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आतापर्यंत या गोष्टीला यश आलं नाही, परंतु ज्या पद्धतीने आम्ही या गोष्टीचा विषय अभ्यास परिपूर्ण केलेला आहे आणि त्या माध्यमातून फक्त तुम्ही आम्हाला ग्रामसभेचे 93 ग्रामसभेचे ठराव घेऊन द्या. या ठिकाणी नगराध्यक्ष आहे, आपणाला विनंती करतो तुम्ही नगर परिषदेचा ठराव. मित्रांनो, हा उद्देश आम्ही कायद्याच्या पातळीवर अंमलात आणला असता, परंतु ज्या ज्या लढाई लढतो त्या समाजासाठी लढाई लढतो आणि मग तो समाज अलिप्त राहून त्याला चळवळीचं रूप प्राप्त होत नाही आणि जे सातत्य टिकायला पाहिजे ते टिकत नाही. इतिहास जर पाहिला तर मुठभर लोकांनी क्रांती घडवलेली आहे, परंतु त्याचबरोबर जनतेचं जे काही सहाय्य आहे ते नेहमी त्यांच्या पाठीशी राहिले आणि हे सहाय्य राहावं. 1 लाख लोकांच्या सहाय्य घेण्यामागे काका त्या उद्देश आहे की त्या 1 लाख लोकांच्या पर्यंत हा संदेश पोहोचवतो की आता तुम्ही एकटे नाहीयेत, 1 लाख लोक या अभियानाबरोबर आहेत. दुसरी गोष्ट काकाजी, शासनाने एक विकृत पायंडा पाडलेला आहे. परवानगी देताना मात्र ग्रामसभेने द्यायची आणि बंद करायची मात्र मग त्या महिलांनी ते बी 30% त्या महिलांचं मतदान झालं पाहिजे. कायद्याच्या पातळीवर मी अनेक जाणकारांशी याविषयी सल्लामसलत केली. ज्यांनी निर्माण करायचं त्याला परत माघारी घ्यायची अधिकार आहे की जिथं जिथं हातभट्टीच्या संदर्भात किंवा अन्य बाबतीत अगदी शाळेत काल आम्ही बसलो होतो, एका शाळेकरी मुलांनी त्यांना फोन केला, साहेब माझे वडील दारू पिऊन असं असं करतात. 5 मिनिटात त्यांनी मांडवगण पोलीस स्टेशनला फोन केला आणि तिथे ती कारवाई करायला लावली. मित्रांनो, अधिकारी त्यांच्या मनात जरी असलं, काका मगाशी सांगितल्याप्रमाणे, मग माझा कोणीतरी नातेवाईक असतो, मी माझ्या पदाचा दुरुपयोग, साहेब जाऊ द्या, 10-5 घ्या, काहीतरी करा, त्याला सोडून द्या, धंदेवाल्यावर कारवाई केली तरी तीच परिस्थिती. आणि म्हणून एकटं एकटं कोणी करणार नाही. अधिकाऱ्यांना कायद्याने जरी काही त्या ठिकाणी अधिकार दिले असले पण अधिकार राबवण्याची सवलत या राजकीय व्यवस्थेने हिसकावून घेतलेली आहे. आणि म्हणून आज आनंद वाटतो काका की या ठिकाणी या मागचे आंदोलन फक्त सामाजिक कार्यकर्ते दिसायचे, परंतु आज खरोखर तुमच्यासारख्या प्रकाश बापू असतील, तुम्ही म्हणले की यांनी दारू वाटल्या, पण वाल्याचा वाल्मिकी झालेला आपण आपल्याच भागामध्ये पाहिलेला आहे. प्रकाश बापू स्वतः या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही आहेत राजकीय मंडळी, मग कारेगावचे सरपंच असतील, बाबा सरपंचचे सरपंच असतील, रामलिंगचे, त्यानंतर सोने सांगवीचे असे बरेच सरपंच या ठिकाणी उपस्थित आले आहेत. सगळ्याच ठिकाणी महिलांच्या बोलण्याला किंवा महिलांच्या एकोप्याला फार महत्व आलेलं आहे. आणि महिलांनी जर या पद्धतीने आमच्या बरोबर उभं राहण्याचं जर आम्हाला अभिवचन दिलं तर आम्ही तुम्हाला या दारूच्या व्यसनातून मुक्त करण्याचं अभिवचन देतो. आणि ही 1 लाखाची मोहीम फक्त 15 दिवसात आपल्याला पार करायची आहे. 15 दिवसानंतर काका पुढचा आंदोलनाचा टप्पा या ठिकाणी मी उपस्थित सांगतो. सगळ्या 1 लाख सह्या झाल्यानंतर पुन्हा एकदा 5000 महिलांची जाहीर सभा त्या ठिकाणी घ्यायची आणि त्या ठिकाणीच आपल्याला शासनाला बोलवायचंय की तुम्ही आता निर्णय घ्या. जर नाही घेतला तर त्याच महिला पुढच्या टप्प्यात मंत्रालयावर असतील. आणि म्हणून पुढच्या ही लढाईची आता सुरुवात आहे. पुढच्या टप्प्यात याच पद्धतीने प्रत्येकाने मात्र गांभीर्याने या अभियानामध्ये उतरणं गरजेचं आहे. नक्कीच आम्ही तुम्हाला निराश करणार नाही.
या बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.